ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा यापुढे माझ्या शरीराचे काय होईल मला माहिती नाही माझे शरीर उपोषणाला साथ देत नाही दीड दोन तास उपोषण सुरू झाल्यावर माझे शरीर थरथर कापते म्हणून आधीच पवित्र रायगडावर जाऊन पवित्र माती कपाळाला लावून आलोय पुन्हा जाता येईल काही सांगता येत नाही माझे काहीही होईल त्यामुळे मराठ्यांनो ही त्या अंतिम टप्प्यातील लढाई आहे एकत्र रहा अशी भावनिक साथ मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थितांना घातली ते कामोठे नवी मुंबई येथे आले होते आता फक्त अंमलबजावणी राहिली आपल्यासाठी महत्वाची बाब म्हणजे सगळे सोयरे कायद्यात समाविष्ट होणे आवश्यक आहे पंधरा तारखेच्या अधिवेशनात कायदा पारित करण्यासाठी आपणही जोर लावा त्यासाठी तुमच्या भागातील आमदार खासदारांना राज्य शासनाला निवेदन द्यायला लावा या अधिवेशनात आपल्याला कळेलच की कोणता आमदार मराठा आरक्षणावर बोलतोय असे आवाहन जरांगे पाटील यांनी राज्यातील समस्त मराठा बांधवांना केले जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत भरती करायची नाही केली तर मराठ्यांना आरक्षण ठेवावे मराठ्यांसाठी जागा सोडून भरती करावी अशी मागणी शासनाकडे केली आहे याबाबत मराठ्यांसाठी जागा सोडून भरती केली जाईल असे आश्वासन उद्योगमंत्री यांनी दिल्याचे जरांगे यांनी सांगितले माझ्यावर उगाच आरोप केले जात आहेत की मी अंधारात ठेवून निर्णय घेतले मात्र मी कोणालाही अंधारात ठेवले नाही सर्वांसमक्ष केले यावेळी सोशल मीडियात उलटसुलट भाष्य करणाऱ्या मराठ्यांना त्यांनी खडसावले ते म्हणाले की समाजापेक्षा नेत्याला मोठे मानून सोशल मीडियावर लिहितात काही राजकारण्यांनी कार्यकर्त्यांना पुढे केले आहे सत्ताधारी आहेत काही आपलेच आहेत असंतुष्ट आत्मे असे म्हणत खोडा घालणाऱ्यांना टोला लगावला समाज म्हणून एकत्र या असे ते म्हणाले तसेच जवळपास त्रेसष्ट लाख नोंदी सापडल्याचे त्यांनी सांगितले आरक्षण टिकले पाहिजेच ते कायद्यात टिकणे आवश्यक असल्याचे ते म्हणाले आपण एकत्र आल्यावर आपल्या समाजासाठी अनेक निर्णय होऊ लागले असून तेच आपले यश आहे असे जरांगे म्हणाले आम्हाला ओबीसींचे वाटोळे करायचे नाही आम्ही इतके खाली जाणार नाही मात्र जर आमच्यामध्ये आला तर मंडळ आयोग चॅलेंज करणार असा इशारा जारांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना दिला यावेळी त्यांनी भुजबळांवर टीका केली त्यांनी एक शब्द आमच्या विरोधात वापरला तर आम्ही दहा शब्द वापरू त्यामुळे तुम्ही ठरवा माझ्या नदी लागायचे नाही इतके जातीवादी माणसाने असू नये असे म्हणत भुजबळांना फटकारले मला म्हणतात पैसे घेतले पैसे पाणी आधीच मिळाले असते मात्र आम्ही समाजाशी प्रामाणिक आहोत आणि आम्ही पुढे आलो आहोत त्यामुळे पैसे कधीच मागे राहिले आहेत आरोप आरोप करत असल्याचा मनोज जरांगे पाटील यांनी विरोधकांवर केला मनोज जरांगे पाटील हे जातील तिथे त्यांचे कौतुक होत आहे फुलांची उधळण होत आहे मात्र खेड्यातून आलेल्या जरांगे पाटलांनी आपला साधेपणा नवी मुंबई कामोठेत दाखवून दिला आगरी कोळी भवनात त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली होती यावेळी त्यांच्यासाठी राजेशाही थाटातील खुर्ची आणली मात्र राज्यात देशात तसेच जगातील मराठा बांधवांमध्ये अपार प्रसिद्धी मिळत असलेल्या जरांगे पाटलांनी पंचतारांकितपणा बाजूला सारत आपल्या साधेपणाचे उदाहरण पेश केले लांबवरून प्रवास करून तसेच कामोठे येथे कार्यक्रम आटपून जरांगे पाटलांनी राजशाही खुर्ची विनम्रपणे नाकारली आग्रह करूनही त्यांनी त्यास नकार दिला संपूर्ण कार्यक्रम त्यांनी उभे राहून उपस्थितांशी संवाद साधला नवी मुंबईच्या आम्ही आभारी आहोत आम्ही दोन दिवस होतो अचानक एक दिवस वाढला मात्र आमचा मराठा बांधव उपाशी जाऊ दिला नाहीत असे म्हणत नवी मुंबईकरांनी आंदोलना दरम्यान पुरवलेल्या सुविधांचे त्यांनी कौतुक केले अंमलबजावणी होण्याच्या अगोदर जर आ, काय त्याच्या अगोदर आचारसंहिता लागली तर त्याची अडचण निर्माण होईल आपल्या सगळ्या आंदोलनाला नाही अगोदर ना, आंदोलन हे नंतर आचारसंहिता अगोदर आचारसंहिता नाहीये अगोदर आंदोलन पाच महिन्यापासून निवडणुका घेणार नाही तर तेच निवडणुका घेणार कारण हा मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे ते निवडणुका घेणार नाही सरकारने सोळा हजार हरकती आलेल्या कारण आमच्याकडून सुद्धा अभ्यासक तिथं म्हणणं आहेत की हा कायदा आल्या काय अडचण नाहीये ते करणार येते मराठ्यांना आहे परंतु मराठा बांधवांना या कामोठ्या नवरीतून माझी महाराष्ट्रात विनंती की जेवढे आपले बांधव आहेत यांनी सुद्धा सगळ्यांना कायदा सगळ्या सोयऱ्यांचा मजबूत बनण्यासाठी तुम्हीही तुमचं म्हणणं मांडा तुमच्याही हरकती द्या तुमच्याही व्याख्या द्या आपणही मराठा समाजाला तिकडे निवेदन सचिवांकडं सरकारकडे जाऊ द्या ही मराठा समाजाला माझी विनंती आहे कारण त्यांचं तर येणार आहेत आपण काय त्यांच्याकडून आपल्या बाजूने बोलते आणि अशा करायची गरजच नाही परंतु आपल्याही अभ्यासकांना सगळ्या हुशार लोकांना सावधू इथं आपणही द्या आपलंही म्हणणं मांडा आणि यालाच जोडू महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही माझं आव्हान आहे की आपण आपल्या जे मतदारसंघातले आमदार आहेत जे मंत्री येतं त्यांना सगळ्यांना फोनं करून सांगा किंवा निवेदनं द्या की पंधरा तारखेला जे अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आणला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी कायद्यात रूपांतर अंमलबजावणी होण्यासाठी सगळ्या आमदारांना एकमतानं आवाज उठवला पाहिजे आपण आपल्या मतदारसंघातल्या आमदारांना सांगा आणि माझंही सगळ्या आमदारांनी मंत्र्यांना आव्हान आहे की आपण सगळ्यांना या मराठा समाजाच्या सगळे सगळ्या कायद्याच्या बाजूने हा मजबूत करण्यासाठी रूपांतर करण्यासाठी अंमलबजावणी करण्यासाठी आपण ताकदीनं त्या दिवशी विषय मांडावा कारण महाराष्ट्रातला मराठा समाज या अधिवेशनाकडे डोळे लावून बघणारे कोणसा आमदार आणि मंत्री आपल्या बाजूला बोलतो हे मराठा समाजही बघणार सर आज प्रकाश शेंडगेनी असं म्हटलं की आता ओपीसीचा पक्ष आम्ही काढू म्हणून राजकारणाबद्दल मला नाही ज्या काही कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या जुन्या आहेत नवीन आहेत दोन तीन बारा विचारले नोंदीचे सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत जुन्या आहेत आहेत ना नवीन ना जुन्या नसल्यावर नवीन कुठून सापडतात जुनं काहीतरी लिहून ठेवायला लागेल ना जुना एखाद्याला जमीनच नाही नुसतं तो गावकरी पण त्याच्या गावातल्या लोकांनी त्याला सांगितलं तुझं सात बारा माझ जवळ सापडला आपल्या आजाकडे होता तर मग त्याला दिल्यावर सरकार त्याला देणारच आहे ना ती जमीन तसं आमच्या पूर्वीच्याच नोंदी आहेत नव्यान असा सर मराठा उद्योजकांसाठी मराठा संघटना या ठिकाणी काम करत आहेत मराठा महोत्सवासाठी आपण उद्घाटनाला आला विरोधकांवर आपण प्रहार केलेला आहे आणि विशेष म्हणजे या मराठा आंदोलनामध्ये अनेक मराठी बांधवावर केसेस पडलेल्या आहेत अजूनही त्या मागे घेतलेल्या आहेत काय सांगाल ने त्या मराठा महोत्सव या ठिकाणी झाला त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या जाण मराठा समाजाला सुद्धा राज्यभरातल्या त्यांना सपोर्ट द्यावा कारण त्यांचा उद्देश एकदम चांगला आहे आणि जो तो, तो आपण मुद्दा मानलात की केशचा सरकारनं तसं लेखी दिले आंतरवादी महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागं घेऊ यात प्रक्रिया कधी सुरू करतात ना दहा आता किंवा सर आजचं सगळं भाषण बघितलं सगळं भुजबळांवर तुम्ही घसरलेले आहात ते गप बसत नाही ना ते बसतात मी काय बोलत मी बोलतच नाही तर ते बाबा कडे बोलत मग मानलंय नाही निघत कारण मी वाटतच नाही कोणाचं विनाकार कारण मी सगळ्या जाती धर्माला धरून चालतो तुम्ही माझे प्रत्येक स्टेटमेंट पाच महिन्यातल्याकडून बघा एकाही गा ग्रामीण भागातल्या गोरगरीब ओबीसी बांधवाला माझ्याकडून वाईट शब्द नाही त्याला मात्र सुट्टी नाही कारण तो गोरगरीबाचा ओबीसीचा नाही मराठ्यांचा नाही ते कोणाचंच नाही सर फक्त तर अंमलबजावणी बाकी आहे तरी देखील तुम्ही खुर्चीत बसणार नाहीत म्हणून म्हटलंय परंतु अंमलबजावणी झाल्यानंतर मी कुठल्याही खुर्चीत बसायला तयार आहे मराठ्यांच्या विकासासाठी राजकारणातल्या खुर्चीत पण तुम्ही वेळ काढली तर जा अगं बाहेर पुढची नाही आपले हे बसत नाही मी कुठं हे त्याचा अर्थ वेगळा आहे की आपण सामान्य घरातून आलेलो सामान्य लोकांसाठी काम करायचं श्रीमंत मध्यमवर्गीय सामान्य सगळ्याच मराठ्यांचे लेकरात होणार परंतु समाजानं तो रूल पाडलेला त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो नाही व्यासपीठाचे त्या नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक कृती ती नको दादा आम्हाला समाजाचा आरक्षणाची अंमलबजावणी आणि आपलं शरीर हे दोन्हीचा ताळमेळ आपण राखावा असा मराठा समाजाची मागणी काय सांगायला त्याबद्दल मी प्रामाणिक मनानं सांगतो हे खरंच शरीर साध्य येत नाही समाजाला माहिती आहे सगळ्या डॉक्टरांना पण माहिती फक्त एवढ्याच वेळेस मी मायबाप समाजाला ज्यांना मानलंय त्यांच्या शब्दाच्या पुढे मी कधीच गेलो नाही फक्त एवढ्याच वेळेस चाललो समाजाचा शब्द मी एवढ्याच वेळेस मोडतोय याच्यासाठी की मी पण त्यांच्याच लेकरासाठी उपोषण आहे पण मला असं वाटतं ही अंमलबजावणी झाली तर करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे म्हणून शब्द ऐकत नाही याचा अर्थ असा की त्यांच्या शब्दाच्या पुढे जातोय असं नाहीये परंतु त्यांच्याच लेकरासाठी त्यांचा शब्द ऐकत नाही की जो शब्द आहे की तुम्ही अमोल उपसू करू नये मी मात्र एवढे वेळेस करणारे समाजाच्या लेकर जसं सोशल मीडिया जसं सोशल मीडियातून वेगवेगळ्या प्रकार चालेल माहिती नाही परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असेल काय मराठा आरक्षणाचा मुद्दा किती दिवस चालेल माहिती आहे परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असतो आता किती दिवस कसं काय चालवत सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात परिवाराला जरी पाच पाच बी दिले शंभर शंभर सापडायला लागले नोंदी मराठा युवकांना काय तेच सांगायला जर पाच पाच मिळाले तरी दोन करोड मराठा आरक्षणात गेले सगळ्या सोऱ्यांचा कायद्याच्या आधी सूचना निघाले राजपत्रित त्याचे आता कायद्यात रूपांतर होणारे अमोल बजन होणारे त्यामुळे आरक्षणाचा विषय संपणार आहे फक्त मराठा बांधवांना एकच संदेश आहे लेकरांना आता मराठ्यांच्या आता शिकून मोठे अधिकारी बना आम्हाला तुम्हाला आता काही सरकारी नोकऱ्या वगैरे जाहिराती सुटलेल्या आहेत मग आता त्याचा लाभ मराठी तरुणांना सुशिक्षित तरुणांना मिळणार नाही मग त्याच्यासाठी काय आपण पाहूल मी सांगितलेलं आहे पाठीमाग त्या एक महिन्यापूर्वी सरकारला जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठली भरती करू नका जर केली तर जागा रिक्त ठेवा कारण दुसऱ्याच्याही लेकराचं आमच्या वाटव करायची इच्छा नाही तर त्यांनी खूप शब्द दिलेला आहे बघूयात काय करते तारखेला सोशल मीडियातून तुमच्या विरुद्ध असं लिहिलं लिखाण लिहिलं जातं हे नेमकी कोण ने करत आहे जसं तुम्ही म्हटलं भाषणामध्ये अनेक लोकांचे मला फोन येत आहे मंत्र्यांची फोन नेमकी ती लोक कोण आहेत नाही मेले घेत होत मनावर पाहिजे मला कळत नाही मी ग्रामीण भागात नाही मला मला परा दिवशी हजाराने फोन आले मला ते मराठी आज तुम्ही यांना उद्योग आहे म्हणे पहिल्यापासून हे सोशल मीडियावर लिहिणार आहेत का त्यांच्याकडे ध्यान देऊ नका आम्ही करोडो लोक तुमच्या सोबत आणि आम्ही यांना शोधले कोणाची आहेत काय आहेत हे चार दिवसात गं बसले नाहीत आम्ही मागा लागतो भुजबळांची माणस आहेत ते तर असणारच ना त्यांचं तर कुठं म्हणतो आमचा विषय चाललाय आमचे तिचेचाळीस जण आहेत जास्त नाही तर करोडो एकीकडे त्रिचाळीस जण एकीकडे ते बी आता आता म्हणायला लागलेत काय मिळालं नाही कारण त्यांना काही सुपारी दिली असेल ते बी आता माझी त्यांना पण विनंती एक त्यांचाच बांधव म्हणून की तुम्ही समाज खूप वर्षानंतर एकत्र झाले खूप कालावधीनंतर एकत्र झालेलं आहे उगंच विनाकारण गैरसमज पसरू नका जरी काही कोणाकडून चुकलं असेल किंवा तुमचा तुम्हाला कोणी विचारलं नसेल तुमचा पेपरला टीवेल नावाला असेल तर नका येऊ देऊ परंतु समाजासाठी गैरसमज पसरू नका एक ताकदीनं आपण सगळेजण लढू जरा डोक्यातून काढून टाका आणि समाज म्हणून एकत्र लाला